Rahaupdatenews.
Maharashtra दिव्यांग समानता आणि सक्षमीकरण मोहीम व ब्रह्मकुमारीज माउंट आबू, राजस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित राष्ट्रीय अंधशाळा, चाळीसगाव, जिल्हा जळगाव या विद्यालयात दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमांमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. त्यामध्ये BK Suryaprakash, BK Kapil, Mahuva दिदी, नंदा दिदी, चाळीसगाव ब्रह्मकुमारी परिवाराच्या सुनीता दिदी, अनिल राठोड, अनिल गोडसे, सुभाष येवले, संयोगिता शुक्ला मॅडम, जागृती दिदी, श्री बडगुजर, बडगुजर मॅडम, रेखा झोपे दिदी यांनी मार्गदर्शन करताना आपल्या जीवनात ध्यान साधना खूप महत्वाची आहे असं सांगितले. तसेच विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये सापसिडी, ब्लॉक पझल, बादलीत स्माईल बॉल टाकणे या इत्यादी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमामध्ये विशेष विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचा उत्साह वाढवण्यात आलाय. त्यानंतर ब्रह्मकुमारी परिवाराच्या सर्व टीमने दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत बम बम बोले गाण्यावर छान सादरीकरण केले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अंधशाळेचे मुख्याध्यापक सचिन यशवंतराव सोनवणे यांनी केले, तर सदर प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्वांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आनंद गायकवाड यांनी केले व कार्यक्रमाची सांगता झाली. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.